नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय विजयबापू शिवतारे यांचं धालेवाडी येथे ग्रामस्थांनी भव्य स्वागत केलं. 202 पुरंदर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने युतीचे उमेदवार विजयबापू शिवतारे यांचा प्रचार दौऱ्यामध्ये धालेवाडी कोपऱ्यात सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पुरंदर हवेलीचे भारतीय जनता पार्टीचे विधानसभा अध्यक्ष बाबाराजे जाधवराव, पुणे जिल्हा शिवसेना अध्यक्ष दिलीप यादव, भाजप पुरंदर अध्यक्ष निलेश जगताप, माणिक निंबाळकर याचबरोबर गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि त्यांच्या ज्या प्रचारार्थ आपल्या धालेवाडी, आदर्श धालेवाडी गावामध्ये आज त्यांची कोपरा सभा म्हणून या ठिकाणी होती. तरी आजपर्यंत आपण पाहिलं, बापूंनी या धालेवाडीमध्ये अति चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही बापूंना पत्र दिलतं आणि त्याचबरोबर आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि बापू यांनी मुरली साबळे ते जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी 20 लाख रुपये त्या ठिकाणी देऊन तो रस्ता तयार केला. त्याच्यानंतर दत्त मंदिर ते राजेंद्र आप्पाचं घर या ठिकाणी 5 लाख रुपये दिले. त्याच्यानंतर या ठिकाणी कैलासचं घर ते गोलंडे घर त्या ठिकाणी 5 लाख रुपये, बेन बस्तीमध्ये डांबरीकरण केलं त्या ठिकाणी 5, म्हणजे जवळजवळ बापूंनी आता कुठले आमदार नसताना काही नसताना देखील आपल्याला या ठिकाणी 35 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. आणि समोरचे सांगतात काँग्रेसवाले की ते संजय जगतापने आणले. अहो, संजय जगताप त्यांच्या भाषणामध्ये सांगतात की जिल्हा परिषदचं मला काही निधी मिळत नाही आणि मग मी माझ्या पुरंदरचा काय दुसरा बीज बनलो का? आणि मग मिळत जर नसेल तर तुम्ही आम्ही लावलेले बोर्ड आहे त्या बोर्डावर का लावता तुमचं बोर्ड? ही अशी प्रथा ह्या काँग्रेसची आहे. तरी आपण सर्वांनी तुम्हाला मी सांगितलंच काय कामाचं. आणि सर्वात मोठी योजना म्हणजे जलसंधारण योजना, जलजीवन योजना, 3.5 कोटीची जलयोजना या ठिकाणी झालेली आहे.
मला वाटतं आपल्या 1 नंबर वार्डामध्ये पुनर्वसनच्या खात्यातून त्यावेळेस आपण पाण्याची टाकी आणि नळ योजना होती, म्हणून परत दुसऱ्या 2 नंबर वार्डामध्ये देखील आपण मोठी पाण्याची टाकी बांधली. त्याच्यानंतर बेंद वस्ती हा तिसरा वार्ड, त्या ठिकाणी देखील आपण पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधलेली. म्हणजे संपूर्ण पाईपलाईन पार तुमची फंड वस्ती, बेंद वस्ती, साबळे वस्ती आणि संपूर्ण धालेवाडी गाव या ठिकाणी पाण्याची योजना त्या ठिकाणी संपूर्ण झालेली आहे. फक्त आता निवडणुकीमध्ये थांबले, परत आपल्याला पाणी चालू करायचे. आणि मग अशी मोठी योजना या ठिकाणी दिल्याच्या नंतर मला सांगा काय त्यांचा अधिकार आहे विरोधकांचा बोलण्याचा? तरी आपण सर्वांनी या ठिकाणी 20 तारखेला धनुष्यबाणाच्या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचे आणि नामदार विजय बापू शिवतारे यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून द्यायचं आणि ते आपण ठरवलेलेच आहे कशा पद्धतीनं.
प्रथमतः एक गोष्ट सांगतो, पाहुणे रावळे करत पाहुणे रावळे करत माहितीच्या नेत्यांचे फोटो टाकून बोगसगिरी फिरणारा एक जत्रेत हरवलेला सावत्र भाऊ आहे, तो बोंबलत फिरतोय. पण काल क्लिअर झालं, काल मोदी साहेबांनी 21 महायुतीच्या उमेदवारांसाठी पुण्यामध्ये सभा झाली, आपण टीव्हीवर पाहिलं असेल. आणि त्या सभेमध्ये 21 मध्ये कोण होता? विजय बापू शिवतारे होता मोदींच्या आशीर्वादाने. आणि म्हणून पहिल्यांदा ते सांगतो, जास्त त्यांच्यावर बोलणार नाही. आजकाल बोलतात पाहुणे रावळे आमचे सगळे आहेत, ते पाहुणे रावळे आतापर्यंत दिसले नाही. लालबत्तीची गाडी असताना तुम्ही त्यांच्या झोपड्यात कधी, सफरावर कधी, गोठ्यावर कधी गेला नाही. आता त्यांना ब्लॅकमेलिंग करायचा प्रयत्न करताय. विजय बापू शिवतारेंचा अख्खा तालुका पाहुणा रावळा झालाय 15 वर्षात. सगळ्यांच्या कामासाठी आणि सगळ्यांच्या त्यासाठी अतिशय पोटतिडकीने काम केल्यामुळे सगळे कुटुंब प्रमुखच मी आहे सगळा. त्यामुळे उपस्थित सर्व लाडक्या बहिणी, मी प्रथमतः आपल्याला सांगतो की आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न कुठचा असेल तर तो नाझरे धरण. आपण सगळे नाझरे धरणाच्या कमांडमध्ये आहात, पण 10 वर्षातून एकदा नाझरे धरण भरते. कमांडमध्ये असल्यामुळे पुरंदर उपसाचं पाणी नाही, कुठचंच पाणी नाही आणि शेतकऱ्यांचे हाल होतात. आणि म्हणून एक अभिनव अशी कल्पना मी लोकसभेच्या दरम्यान मांडली होती, जी माझ्या लक्षात आली. किती कहार उन्हाळा असला तरी वीर धरणामधून 25 म्हणजे 2.5 वीर धरण एवढं पाणी वाहून जाते. नीरा नदीमधून ते पाणी कुठे जाते? भीमेला मिळते उजनीच्या खाली. त्याच्यानंतर महाराष्ट्रात धरण नाही, ते सरळ वाहून कुठे जातं? कर्नाटकला जाते.
पाऊस जेव्हा चांगला असतो त्यावेळी 100-100 TMC पाणी जाते. म्हणजे नीरा नदीच्या आजूबाजूची गावं लाख लाख क्युसेक्स एवढा फ्लो सोडला जातो महापुरासारखा, तर बाजूची गावं हलवावी लागतात, एवढं पाणी आहे. लोकसभेच्या दरम्यान मी पश्चिम पट्ट्यात बारामतीच्या फिरत होतो आणि त्याचबरोबर या कमांड एरियातली एरिया आणि जानाई सिरसाईची जी आपली गावं आहेत, सुपे, रिसे, पिसे, त्याच्यानंतर पांडेश्वर, राजुरी आणि नायगाव, या 5 गावातले की ते कमांड एरियात आहेत, पण पुण्याचं पाणीच मिळत नाही कालव्याचं, नावाला आहे, दुसरं कुठून पाणी नाही आणि संपूर्ण जमिनीची अडचणी झाली. आणि म्हणून हे नीरा नदीतून वाहून जाणारं पाणी नाझऱ्यात टाकायचं उचलून 100 दिवस नाझरात 100 दिवसात मी एक तापीवर केलेलं काम आहे, मी मंत्री 100 दिवसात 21 TMC पाणी उचलणारे पंप आहेत आपण लावले. किती? 21. आपल्याला ते 2-3 TMC उचलायचं आहे आणि मग इथे पाणी उचलून टाकायचं, पुरंदरच्या सगळ्या लोकांचं कल्याण त्याच्यात होईल. आपल्या कमांडमधल्या 12 महिने पाणी तुम्हाला मिळेल, प्रत्येक वर्षी तुम्हाला पाणी मिळेल. आणि नंतर मग इथून विसर्ग करून तिथून जो विसर्ग होऊन वाया होऊन कर्नाटकाला जातोय तो हे नाझरं भरून खाली गेलं तर वेगवेगळ्या ठिकाणी असणारे कोल्हापूर पद्धतीचे बंधारे गणपती बाप्पा मोरगावपर्यंत जर केले, 15-16 किलोमीटरमध्ये जर पाणी राहिलं भरून ठेवलं तर दोन्ही बाजूला हजारो विहिरीला पाणी येईल आणि विहीर भागात येईल. आणि एखाद्या ठिकाणी कदाचित नाझऱ्यातून किंवा त्याच्या खाली कुठून ते उपसा सिंचन करून जर आपण तिकडे राजुरीच्या उंच डोंगरावर टाकलं तर ही सगळी जानाई सिरसाईची जी गावं आहेत ना, जसं आपण आता खाली शिंदवणीतून पाणी उचलतो खालून यवतमधून आणि वर पुरंदरला टाकतो पुरंदर उपसाचं, तसं इथून पाणी उचलून आपण जर तिथे टाकलं, काय मोठ्या गोष्टी नाही, 10-20 किलोमीटरचं अंतर आणि 700-800 1000 HPची मोटर बस झाली तर कदाचित सगळीच्या सगळी ही दुष्काळी गावं जी कागदावर सुकाळी आहे, इथली तुमची नाझऱ्यामुळे आणि तिकडची जानाई या दोन्ही या सगळ्या गावांना, मग ते तुमच्या आता कमांड एरियामध्ये तुमचं गाव आहे, जवळ अर्जुन आहे, आणखी कुठचं कुठचं गाव आहे कमांड एरियामध्ये, जेवढी गावं कमांड, जेजुरीचा काही परिसर आहे, त्यामुळे ही सगळं ही योजना पूर्णपणे एक वरदान ठरणार आहे. आणि माझ्या वचननाम्यामध्ये हे मी करणार आहे की मी तर जाहीर केलं होतं अनेक प्रेस कॉन्फरन्समध्ये.
पण आता त्याच्यामध्ये पुढच्या 5 वर्षाच्या आत ही योजना मंजूर करून कार्यान्वित करणे. कितीची योजना होईल जास्तीत जास्त? 300 कोटी. सरकारच्या दृष्टीने 300 कोटी म्हणजे 3 रुपये, काही अडचण नाही. त्यामुळे आपण सगळ्या गावात सांगा, जर आपल्याला कायमस्वरूपी नाझऱ्यातून पाणी घेऊन उपसा सिंचन आता किती येत आपल्याकडे, रानमाळ्यापासून सगळ्या उपसा ते भरलेलं असेल तर काय कोणाचं इथे काय होतं, पाणी कमी झालं की लाईट बंद, डीपी सोडवतात. पाणी असल्यावर काही चिंता नाही ना. आणि म्हणून मित्रो, अभिनव आयडिया आमच्याकडे तर मी ती धरण पूर्ण केलं गुंजवणीचं, पाईपलाईनची ऑर्डर दिली, अवगुण्याला काहीच करता आलं नाही, बंद केली. 2000-3000 कोटीचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. 2 वर्षाचं पाणी आलं असतं तर त्या पाण्याच्या जीवावर वर्षाला एका एकरला 1 लाख तर मिळाले असते. हा, स्वतःच्या खिशातून. इथे बोलतात पण इतर ठिकाणी इथे प्रचारावर आलेला एखादा माणूस उठून बोलावं, काय झालं 1200 कोटीचं काय झालं, अख्ख्या तालुक्याला गंडवलं, फसवलं, खाली टॅक्स मध्ये लोकांना फसवलं.
बापू इथं बसत नाही ते मलिदा गँगच्या तिथे जाऊन बसतात ना, तिथं कसं बोलायचं जाऊन आपण?
मलिदा गँगला मग धडा शिकवा आता. मतदान 80-90% पूर्णपणे मलिदा गँग तेवढेच बाजूला राहिले पाहिजेत. खड्यासारखं
माहिती आहे मलिदा गँग कोण आहे,
सगळ्यांना माहिती, मलाही माहिती आहे.
बापू, सर्वात महत्वाचं बाकीचं पाणी आणायचं सोडून द्या, नाझरे धरण फेब्रुवारीतच मोकळं करून टाकलं, या लोकांना पाणी नव्हतं प्यायला.
त्यामुळे आपण सगळ्यांनी हे 2-3 महत्वाची, तिसरी लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना कशासाठी केली माहिती? तुम्हालाही त्याची जाणीव नसेल, आता मी सांगल्यावर तुमच्या लक्षात येईल. लाडकी बहीण योजना सरकारने काय केलं? तुम्ही काळदरी खोऱ्यामध्ये 4 महिन्याचे
महायुतीचे उमेदवार आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने इथे उपस्थित असणारे आपले लोकप्रिय उमेदवार आदरणीय विजय बापू, आपल्या गावचे सरपंच काळानेताई, उपस्थित सर्वच आमच्या बरोबर आलेले आमचे सहकारी मोहितजी असतील, आमचे राजा कोलते, ओंकारे, दीपक जावळे आणि आमचे काळाने गुरुजी असतील, आनंद भाऊ असतील, गजानन मामा साबळे असतील, सर्वच इथं उपस्थित ग्रामस्थ, आमचे नितीनजी असतील. हे मला एक सांगायचंय, आता मुरली आप्पाने सांगितलं की तालुक्यातील आमदार असं म्हणतात की मला निधी मिळत नाही आणि गावात निधीचे बोर्ड लावले जातात. आणि त्याच्यानंतर बाप्पू आमच्या सरपंचांचे मिस्टर, आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष असणारे बाळासाहेबांच्यावर आमदार साहेब फोन करून धमकी देतात. ते म्हणतात ते काढून टाक ना तुझ्या घरी मी येईल. अरे घरी कशाला, मी म्हणतो बाळासाहेब रोज सासवडमध्ये काय करायचे ते करा. भारतीय जनता पार्टी असेल, बापू असेल, आम्ही कुठेही डगमगलो नाही. पहिल्यांदा आमदारावर गुन्हा दाखल करण्याचं काम करणारे आम्ही लोक आहोत. त्यांची जी दहशत आहे, प्रत्येकाला फोन करण्याची पद्धत आहे, ते कुठलाही मागचा पुढचा विचार माहिती घेत नाही. त्यांच्याजवळ आपल्याच गावातील काही सहकारी असतात, ते कानाला लागतात, सांगतात की बापूंनी आपलं असे असे बोलले बाळासाहेब, की लगेच ते फोन उचलला की लावला, त्याची शहानिशा करत नाहीत, काही नाही, आणि डायरेक्ट फोन करतात. मी म्हणतो तुम्ही जर एवढी कामं केली होती तर तुमच्या सत्तेच्या काळात ग्रामपंचायत विरोधी पक्षाची कशी झाली? मला हेच सांगायचंय, तुम्ही एवढी कामं केली होती इथं तुमची 7-0 निवडून आली. आणि मला वाटतं आपल्या गावातील काही ग्रामस्थ पंचायत समितीमध्ये उपोषणाला बसली होती सर्वजण, आपण सर्वजण होता. कायसाठी बसले होते? भ्रष्टाचाराच्या विरोधात बसला होता तुम्ही पंचायत समितीमध्ये. तर तुमच्या त्या उपोषणाला कोण दाद देत नव्हतं, पण तुम्ही जनमताच्या रेट्या पुढं त्यांना घरी बसवण्याचं काम करणारे तुम्ही सर्वजण लोक आहात. लक्षात घ्या की त्यांच्या भ्रष्टाचाराला उत्तर तुम्ही मतातून दिलं. तसंच आता आपल्याला येत्या 20 तारखेला अजिबात गाळ पडता कामा नये. सर्वांनी आपापले कोण नातेवाईक असतील, गावातील ग्रामस्थ असतील, या सर्वांना कसली सुट्टी किंवा काही काम सोडून मतदान करून घ्या. लक्षात घ्या, मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो. आता गुरुजी तुम्ही आमच्या गावात काम केलेलं आहे, मला तुम्हाला सांगायला मी तुमच्यापेक्षा मोठा नाही, पण मी तुम्हाला आज सांगतो, विजय बापू शिवतारे हे 35,000 ते 50,000च्या मताच्या फरकाने निवडून येणार म्हणजे येणार. कारण की आम्ही सगळ्या गावात फिरतोय, लोकांचा उत्साह आहे, आता सगळ्यांना कळतंय मताचं डायव्हर्शन कुणाचं होणार आहे, त्यांचं होतंय, आपलं नाही. त्यामुळं काय काळजी करायची कारण नाही. आता इथून आपल्या जाणार सासवड जेजुरीने जाणार रोड असेल किंवा काही रोड असतील, आपले सगळे बापूंच्या माध्यमातून झालेले आहेत. आपली तुम्हाला आता आपल्या गावामध्ये रेशन मिळतंय, महिलांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, शेतकऱ्यांना कृषी सन्मान योजनेचे पैसे मिळतात, फक्त लाईट बिल माफ झाले आपलं. आणि सगळ्यांच्या तुमच्या तरी गावात थोडंसं मला वाटतं 10 हाऊसकोरच्या पुढच्या काहीतरी मोटरी असतील, पण तालुक्यात काय कुठं 10 हाऊसकोरच्या पुढच्या मोटरी नाहीये. त्यामुळे 100% लाभार्थी आपला तालुका आहे. आणि आमदार साहेबांची भाषणं आपण ऐकतोय, म्हणजे आपला तालुका हा आचार्य अत्रेंच्या कॉमेडी किंवा जोक्स आपले काय विनोद करायचे त्याच्यामुळे प्रसिद्ध होता आणि आता आपल्या तालुक्यामुळे, आपल्या तालुक्याच्या आमदारामुळे बी प्रसिद्ध झालाय की ते काहीही बंपकपणे बोलू शकतात. ह्याचा आता आपण मला सांगा, ते म्हणतात विमानतळाला गेटच नसतं, विमानतळ ST stand असतं, विमानतळाला मागचं गेट नसतं, पुढचं गेट नसतं. नंतर म्हणले विमानतळाला 8 गेट असतात, ते बी पुरंदर तालुक्यातच असतील म्हणले. आता ते काही नवी मुंबईला होईल का? आता एवढं जर न कळण्या इतपत असतील त्यांच्या बुद्धीची आपल्याला कीव करूशी वाटते. आता तुम्हाला माहिती आहे, तुमच्याच गावातले आपले हे इथून जाणारे बंधारे आहेत. मला वाटतं आपल्या बेंदवस्तीच्या इकडं कुठंतरी एक बंधारा असेल, तिथून काय आपल्या उपसा सिंचन योजना असते. बंधारे फुटले, पूर आला, बापूंच्या आमदारकीच्या शेवटच्या काळात बंधारे फुटले. कोणता बंधारा दुरुस्त केला हो? एकही बंधारा दुरुस्त केला नाही. 1200 कोटी रुपये पदरचे खर्च करणार सांगणारे आमदार, त्यांना 50-50 लाख रुपये कुठल्याही एका बंधाऱ्याला टाकता आले नाहीत. हे तुमच्या गावातलं मी सांगतोय, तुमच्या परिसरातलं सांगतोय. आणि त्याच्यानंतर त्यांनी हे एक नवीन कल्पना मांडली होती, तुम्ही पण ऐकली असेल. चतुर्मुखापासून तुमच्या ह्या धालेवाडीपर्यंत ते संरक्षण भिंत बांधणार होते एका नदीला. आता ह्या कल्पना शक्य आहेत का मला तुम्ही सांगा? एखाद्या माणसाला बंगल्याला कंपाऊंड करता येत नाही आणि हे डायरेक्ट म्हणले चतुर्मुखापासून मी नाझरे धरणार का, नाझरे धरणापर्यंत दोन्ही बाजूनी भिंत बांधणार आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या वर्षी भिंत चालवली, त्यांना 50व्या वर्षी सुद्धा अक्कल नाही असं मला म्हणावं लागेल.